देशभरामध्ये लोकसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. या निकालांमध्ये भारतीय जनता पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नाही. यासाठी अनेक कारणं असू शकतात, पण त्यापैकी एक महत्त्वाचं कारण म्हणजे अल्पसंख्याक समाज, विशेषत्वानं मुसलमान समाजाची एकगठ्ठा विरोधात गेलेली मतं. आता हे जे मी म्हणतोय ते मी या व्हिडिओमध्ये सप्रमाण आपल्याला आकडेवारीसहित समजावून सांगणार आहे. हे समजावून सांगत असताना महाराष्ट्रातल्या Dhule लोकसभेपासून ते पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद जिल्ह्यातल्या बहरमपूर लोकसभेपर्यंत आपण आकडेवारीचा लेखाजोखा या व्हिडिओत घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव शैलेंद्र ठकार आणि आपण पाहता Ilika News Network. मित्रांनो, आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे आणि आपण असं म्हणतो की शितावरून भाताची परीक्षा. तसंच या संपूर्ण निकालाचा ॲनालिसिस करायचा तर अनेक व्हिडिओ, अनेक तासांचे व्हिडिओ आपल्याला करावे लागतील. पण जर शितावरून भाताची परीक्षा करायची झाली तर वानगी दाखल काही लोकसभांचा अभ्यास, काही लोकसभांचं परीक्षण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनसाठी काही लोकसभा इथे निवडल्या आहेत. त्यातली पहिली लोकसभा आहे महाराष्ट्रातली Dhule लोकसभा. या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाकडून डॉक्टर Subhash Bhamre हे उमेदवार होते. डॉक्टर Subhash Bhamre हे कोणी एक ऐरेगेरे उमेदवार नाहीत. माजी संरक्षण राज्यमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळलेला आहे. असा तगडा उमेदवार भारतीय जनता पक्षानं पुन्हा एकदा Dhule लोकसभेतून दिला होता. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव या निवडणुकीच्या रिंगणात होत्या. या मतदारसंघातल्या 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये भारतीय जनता पक्षाला अर्थात डॉक्टर Subhash Bhamre यांना मताधिक्य होतं, पण एका मतदारसंघाने डॉक्टर शोभा बच्छाव यांना एवढं प्रचंड मताधिक्य दिलं की त्यांनी बाकी 5 मतदारसंघांचं डॉक्टर Subhash Bhamre यांचं असलेलं लीड कापलं आणि त्या 4-4.5 हजार मतांनी विजयी झाल्या. आता नेमकं आपण जो मुद्दा म्हणतोय तो मुद्दा आकडेवारीच्या आधारे आपण समजून घेऊया. Dhule लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये Dhule रुरल म्हणजे Dhule ग्रामीण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला 1,39,721 तर काँग्रेसला 75,923 असं मतदान होतं. डॉक्टर Subhash Bhamre यांना 63,798 इतकं मताधिक्य मिळालं. सिंदखेडा या ठिकाणी डॉक्टर Subhash Bhamre यांना 1,11,849 आणि डॉक्टर शोभा बच्छाव यांना 68,424 या ठिकाणी डॉक्टर Subhash Bhamre यांना 43,425 इतकं मताधिक्य मिळालं. मालेगाव बाह्य या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला 1,27,454 तर काँग्रेसला 72,242, भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी 55,212 मतांचं मताधिक्य मिळालं. बागलाण बागलाणमध्ये डॉक्टर Subhash Bhamre यांना 1,00,166 मतदान झालं, तर काँग्रेसला 78,253, एकूण भारतीय जनता पक्षाला 21,913चं मताधिक्य या ठिकाणी मिळालं. Dhule शहर या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला 93,262 तर काँग्रेसला 88,438. Dhule शहरामध्ये भारतीय जनता पक्षाला 4,824 मतांचं मताधिक्य मिळालं. आता हे 5 मतदारसंघ आपण पाहिले, या पाचही विधानसभा मतदारसंघांमध्ये डॉक्टर Subhash Bhamre यांना लीड होतं. आता आपण सहाव्या मतदारसंघाकडे वळूया आणि सहावा मतदारसंघ होता मालेगाव मध्य. हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे हे सांगायला कुठल्याही ज्योतिषाची, कुठल्याही राजकीय पंडिताची आवश्यकता नाही. या मतदारसंघांमध्ये डॉक्टर शोभा बच्छाव ज्या काँग्रेसच्या उमेदवार होत्या त्यांना एकूण मतं पडली 1,98,869, तर डॉक्टर Subhash Bhamre यांना मतं पडली केवळ 4,542. आपण जे म्हणतोय की हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे आणि या मतदारसंघांनी एक गठ्ठा मतदान डॉक्टर शोभा बच्छाव अर्थात काँग्रेसच्या उमेदवाराच्या पारड्यात टाकलं आणि 5 मतदारसंघांचं लीड कापून डॉक्टर शोभा बच्छाव या 4,500 मतांनी विजयी झाल्या. आता आपण दुसऱ्या मतदारसंघाकडे येऊ. हा दुसरा मतदारसंघ आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा कल्याण लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये मुंब्रा हा विधानसभा मतदारसंघ येतो. आपण जाणताच मुंब्रा म्हणजे सेव्ह गाझावाल्या जितेंद्र आव्हाडांचा मतदारसंघ. आता हा देखील मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे हे सांगायला कुठल्याही राजकीय पंडिताची आवश्यकता नाही. आता या मुंब्रा विधानसभेतल्या 75 बूथचा जर आपण आढावा घेतला तर असं लक्षात येतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना या 75 बूथमध्ये एकूण मिळालेली मतं जी आहेत ती 997, अर्थात 1000 देखील नाही. त्या विरोधात ज्या उमेदवार होत्या त्यांना पडलेली मतं त्या 75 बूथमध्ये आहेत 42,000च्या पुढे. आपण पहिली लोकसभा घेतली ती मराठवाड्यातली, दुसरी घेतली ती नवी मुंबईतली, आता तिसरी विदर्भातली लोकसभा आपण पाहू. ही लोकसभा आहे अमरावती लोकसभा. या लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाकडून नवनीत राणा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. नवनीत राणांबद्दल आपण सगळेच जाणतो की गेल्या काही वर्षांपासून त्या हिंदुत्वाच्या लाईनवरती शिफ्ट झाल्या होत्या. मग उद्धव ठाकरेंच्या घराबाहेर हनुमान चालिसा म्हणणं असो किंवा अन्य विषय त्यांनी मोठ्या ताकदीनं उचलले होते. अशा नवनीत राणा निवडणुकीच्या रिंगणात होत्या. आपण वानगी दाखल 30 बूथचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की या 30 बूथमध्ये, या मुस्लिम बहुल 30 बूथमध्ये नवनीत राणा यांना 126, होय केवळ 126 मतं पडली, तर त्यांच्या विरोधी असलेल्या उमेदवाराला त्याच बूथमध्ये 25,000पेक्षा जास्त मतदान झालं. आता आपण महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबईतल्या दोन लोकसभांची स्थिती काय ते पाहू. मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी भारतीय जनता पक्षाकडनं मिहीर कोटेचा हे उमेदवार होते, तर संजय पाटील हे उबाठा गटाकडनं त्यांच्या विरोधात निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी रफिक नगर, झाकीर हुसेन नगर, फुरकानिया चौक, गोवंडी या ठिकाणी जे मतदान झालं ते जर आपण पाहू, एकूण 12 बूथ आहेत. या 12 बूथमध्ये मिहीर कोटेचा यांना झालेलं मतदान आहे फक्त 66, तर याच बूथमध्ये संजय पाटील यांना झालेलं मतदान आहे 5417. आता आपण पाचव्या लोकसभेकडे येऊ. ही पाचवी लोकसभा आहे दक्षिण मुंबई. या ठिकाणी यामिनी जाधव आणि अरविंद सावंत एकमेकांच्या विरोधामध्ये निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे ठाकले होते. याही ठिकाणी मुंबादेवी परिसर, ज्या मुंबादेवीवरनं मुंबईला मुंबई हे नाव पडलं, त्या ठिकाणची परिस्थिती नेमकी काय, या मुस्लिम बहुल परिसरामध्ये उबाठा गटाला किती मतदान झालं आणि शिवसेनेला किती मतदान झालं ते जरा नेमकं आपण पाहूयात. या मुंबादेवी परिसरातले 12 बूथ आपण उदाहरणादाखल घेतलेले आहेत आणि या 12 बूथमध्ये यामिनी जाधव ज्या शिवसेनेच्या उमेदवार होत्या त्यांना मतदान आहे केवळ 44. मित्रांनो, 12 बूथमध्ये मिळून केवळ मतदान आहे 44 आणि एकाही बूथमध्ये त्यांना 2 अंकी संख्येमध्ये जाता आलेलं नाही आणि हे सगळे बूथ मुस्लिम बहुल आहेत. याच उलट या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा गटाचे उमेदवार अरविंद सावंत यांना झालेलं मतदान आहे 5866. मित्रांनो, या व्यतिरिक्त भिवंडी, पालघर असे अनेक मतदारसंघ आपल्याला सांगता येतील की ज्या ठिकाणी मुस्लिम समाजाने भारतीय जनता पक्षाच्या हिंदुत्वाच्या विरोधात एकगठ्ठा मतदान केलं आणि त्याचा फटका युतीच्या उमेदवारांना बसला. आता ही केवळ महाराष्ट्रातली स्थिती आहे का, तर बिलकुल नाही. अजून एक मी याबरोबरच विधान करतो की ही स्थिती फक्त भारतीय जनता पार्टीच्याच बाबतीत झाली आहे का, तर असंही नाही. आता मी एक वेगळं उदाहरण या सगळ्यामध्ये घेतोय आणि ते उदाहरण आहे पश्चिम बंगालमधल्या मुर्शिदाबाद जिल्ह्यातलं बेहरमपूर लोकसभेचं. या बेहरमपूर लोकसभेमध्ये काँग्रेसचे दिग्गज नेते, काँग्रेसचे पश्चिम बंगालचे अध्यक्ष आणि 5 वेळा याच लोकसभेतनं निवडून आलेले Adhur Ranjan Chaudhari हे त्या ठिकाणून निवडणूक लढवत होते.
त्यांच्या विरोधात कोण होतं तर भारताचे पूर्व क्रिकेटर युसुफ पठाण. आता हे युसुफ पठाण पश्चिम बंगालचे आहेत का? तर बिलकुल नाही, ते मूळचे आहेत गुजरातमधले, पण त्यांनी TMCच्या तिकिटावरती निवडणूक लढवली पश्चिम बंगालमधनं आणि 5 वेळचे खासदार असलेल्या Adhur Ranjan Chaudhari यांना त्यांनी हरवलं. कशामुळे हरवलं तर हाही मतदारसंघ, हाही जिल्हा मुस्लिम बहुल आहे. आता हे मी म्हणतोय का? तर बिलकुल नाही. पराभवानंतर व्यथित झालेल्या Adhur Ranjan Chaudhari यांनी असं म्हणलंय, न मी हिंदू होऊ शकलो न मी मुसलमान होऊ शकलो. आणि या त्यांच्या प्रतिक्रियेमध्ये अनेक गोष्टी सामावलेल्या आहेत. Adhur Ranjan Chaudhari 5 वेळा तिथून निवडून आले, म्हणजे त्यांचं तिथे काही ना काही काम असेल. 5 वेळा जेव्हा ते निवडून आले तेव्हा तो मतदारसंघ मुस्लिम बहुलच होता. पण याच वेळेला नेमकं असं काय झालं की Adhur Ranjan चौधरींच्या विरोधामध्ये मुसलमानांनी वोटिंग केलं का? तर तसं ठरलं होतं आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी मतदान केलं. मित्रांनो, मला या सगळ्यामध्ये, या सगळ्या उदाहरणांमधनं झोपी गेलेल्या हिंदूंना जागं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. निवडणुकीच्या 2 दिवस आधी मला एका माझ्या मित्राचा फोन आला आणि तो मला असं म्हणला की मी फिरायला जाणार आहे आणि तिथे मला मतदानाची व्यवस्था करता येऊ शकेल का? मित्रांनो, राष्ट्रीय कर्तव्य सोडून फिरायला जे हिंदू जात आहेत, जे हिंदू झोपे गेलेले आहेत, त्यांच्यासाठी हा केवळ इशारा आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, वेळी जागे व्हा, नाहीतर पश्चातापाशिवाय कोणतीही गोष्ट हातात राहणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.